नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण तुम्ही त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आपण घरामध्ये भरपूर अशी झाडे लावत असतो. आपण फुलांची, फळांची, वेगवेगळ्या प्रकारची झाडे आपण आपल्या घरामध्ये लावत असतो. पण वास्तुशास्त्रानुसार त्या झाडांचे वेगवेगळे महत्त्व असतं. तर त्याबद्दलच आज आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार आपण आपल्या घरामध्ये कोणती झाडे लावावीत, त्याचबरोबर घरामध्ये कोणती झाडे लावू नयेत आणि ती झाडे जर आपल्या घरामध्ये असेल तर त्यावरती आपण काय उपाय करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा खूप युजफुल आहे. कारण काय होतं, आपण उपाय करतो, सेवा करतो, पण आपल्या उपायांना आणि सेवेंना यश मिळत नाही, कारण घरामध्ये काही वास्तुदोष तयार झालेले असतात. त्यामुळे ही जर झाडे आजच तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला त्यावरती काय उपाय करायचा आहे तेही आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की आवर्जून बघा. तर चला लगेचच आपल्या माहितीला सुरुवात करूया. पपई दारात नसावी, संतती आणि संपत्तीचे नुकसान होते. अंगणामध्ये तुळस नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत, गृहकलेश, अशांती, शत्रुभय निर्माण होते. परंतु गुलाब आणि कोरफड नक्कीच चालते. कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावी. गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटे वाईट शक्तींपासून घराचे रक्षण करतात अशी मान्यता आहे. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती आपण लावू नयेत. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे, असेलच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असतं. पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असेल तर सर्व प्रकारच्या वाईट वृत्तींपासून घराचे रक्षण होते. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य, ऐश्वर वाढते, मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. घराच्या आग्नेय दिशेस लाल फुले येणारी झाडे लावू नयेत, त्याने अनेक त्रास वाढतात. त्याचबरोबर आपल्या भोवती काटेरी कुंपण असू नये, म्हणजेच जे झाडं असतात तर त्यांच्या भोवती काटेरी कुंपण असू नये. घराची बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. पाण्याचे कारंजे ईशान्य पूर्व किंवा उत्तरेस असावे. घराच्या भिंतीवर वेली जाऊन देऊ नयेत. ज्या घरात केळी, बोर, बाभूळ, महालुंगे ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते.
त्याचबरोबर घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, वायू प्रदूषणापासून बचाव होतो. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजाचे झाड लावणे अतिशय अशुभ मानले जाते, त्यामुळे ते घराजवळ लावू नये. त्यामुळे घरामध्ये तुम्ही नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे अवश्य लावावी. या झाडांमुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची सकारात्मकता येऊन मन प्रसन्न होते. या झाडाखाली बसून तुम्ही साधना देखील करू शकता. घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अतिशय शुभ मानले जाते, पण ते जास्त उंच जर गेले तर त्याचे धोकेही आपल्या घरावरती निर्माण होऊ शकतात. कारण नारळ खाली पडलं तर त्याचे अनेक वाईट परिणामसुद्धा होतात. त्यामुळे शक्यतो करून नारळाचे झाड लावूच नये. फणसाचे झाडसुद्धा घराजवळ लावू शकतात, ते घराच्या दक्षिणेला लावावे. कोणत्याही झाडाची घनदाट सावली पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, हा दोष मानला जातो. घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. बेल, हिरडा, देवदार, चंदन, अशोक, नागलता, त्याचबरोबर रुईचे झाड तुम्ही लावू नका. मनी प्लांट वगैरे तुम्ही घरामध्ये लावू शकता. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाल्यास त्याचे रुईच्या झाडाबरोबर लग्न लावतात, याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतरच तरुणाचा दहन संस्कार होतो. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तू शेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेला असल्यास मालकाचे आरोग्य चांगले राहते, पैशा पाण्याचाही त्रास होत नाही, त्याचबरोबर दुःखही घरामध्ये येत नाही. घरात बेलफळ आणून ठेवावे, 1 ते 2 आठवड्याने ते बदलावे, त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही, घरात सुख समृद्धी नांदते. आंबा, सागवन, नारळ ही उंच वाढणारी झाडे शेतात पश्चिम किंवा दक्षिण भागात लावावी, फायदा होतो. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर वाढवून स्वतःच्या आकाराच्या 100 फूट खोल जाऊन पुष्कळ जलग्रह करतात. म्हणून ह्या वृक्षांच्या शेजारी विहीर खांदल्याने हमखास तिथे पाणी लागते. घरात सतत उजेड असावा, त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही किंवा वास करत नाही. संध्याकाळी किंवा रात्री बाहेर जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. अशोकाचे झाड घरामध्ये शीतलता, तारुण्यता प्रदान करणारे झाड आहे. माता लक्ष्मीने जेव्हा सीता मातेच्या रूपामध्ये अवतार घेतला होता आणि जेव्हा रावणाने सीता मातेचं अपहरण केलं होतं तेव्हा त्यांचा निवास अशोका वाटिकामध्ये होता. अशोकाच्या झाडाने सीता मातेची खूप सेवा केली होती आणि म्हणूनच सीता मातेने अशोकाच्या वृक्षाला हा वरदान दिलं होतं की ज्या ठिकाणी हा वृक्ष असेल त्या ठिकाणी त्यांचा सदैव निवास असेल. कडुलिंबाचे झाड लावल्यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतात. कडुलिंबाचे झाड हे आयुर्मान वाढवणारे झाड आहे. हा झाड घरासमोर लावल्यामुळे अनेक प्रकारच्या रोगांपासून सुटका मिळते. माता लक्ष्मीला कडुलिंबाची पाने अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणूनच माता लक्ष्मी कडुलिंबाच्या झाडाजवळ निवास करते. घरासमोर कडुलिंबाचे झाड लावल्यामुळे धनसंपत्तीची प्राप्ती होते.
जांभळाचे झाड. जर कुठल्याही मनुष्याला कन्या प्राप्तीची इच्छा असेल तर अशा व्यक्तीने जांभळाचे झाड नक्की लावावे. ज्या मनुष्याच्या घरासमोर जांभळाचे झाड असते अशा मनुष्याच्या घरी कन्येचा जन्म होतो, जी कन्या कुळाचं नाव नक्कीच वाढवते. त्यानंतर बघा, बेलाचं जे झाड आहे, बेलाच्या झाडामध्ये भगवान भोलेनाथांचा आणि गुलाबाच्या झाडामध्ये देवी पार्वतीचा निवास आहे. म्हणूनच बेलाच्या झाडाजवळ गुलाबाचे झाड लावले तर भगवान शिव आणि पार्वतीचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरावर राहतो. अशा घरामध्ये कधीही दुःख दरिद्रता येत नाही. अशा घरामध्ये कधीही अकाली मृत्यू होत नाही आणि त्या घरातील स्त्री विधवा होत नाही. नारळाचे झाड कोणत्याही धार्मिक विधीचा एक अविभाज्य भाग आहे. नारळ हे अत्यंत शुभ मानले गेले आहे. घराच्या अंगणात नारळाचे झाड असल्यामुळे त्या घरामध्ये नेहमी शुभ गोष्टी घडत असतात आणि त्या घरातील लोकांच्या समाजामध्ये खूपच मानसन्मान असतो. त्याचबरोबर डाळिंबाचे झाडसुद्धा तुम्ही घरामध्ये लावू शकतात. याने सुंदर पत्नीची इच्छा जो कोणता मनुष्य ठेवतो तर ती पूर्ण होत असते. पळसाचे झाड ब्रह्मतेज प्रदान करते. वंशवृद्धीसाठी आणि पुत्रप्राप्तीची कामना ठेवणाऱ्या व्यक्तीने अंकोलाचे झाड नक्कीच लावायला हवे. जर मनुष्य कोणत्याही आजारामुळे त्रस्त असेल तर अशा व्यक्तीने खैराचे झाड लावावे. खैराचे झाड लावल्यामुळे मोठमोठे आजार नष्ट होतात. हा वृक्ष आरोग्य प्रदान करणारा असतो. मोगराच्या झाडामध्ये गंधर्व निवास करतात आणि म्हणूनच हा झाड तुमच्या घराजवळ लावल्यामुळे कार्यामध्ये सिद्धी आणि शुभ फळांची प्राप्ती असते. विशेषतः कलाक्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनी हे झाड अवश्य लावावे. जर कुठल्याही व्यक्तीला चोर गुंडांची भीती वाटत असेल तर अशा व्यक्तीने त्यांच्या घरासमोर उसाचे झाड लावावे. हा वृक्ष चोर आणि गुंडांना घाबरवतो आणि घराचे रक्षण करतो. चंदन आणि फणसाचे झाड पुण्य आणि लक्ष्मी प्रदान करतात. हे वृक्ष लावल्यामुळे दुःख दरिद्रता समाप्त होते. घराच्या उत्तर दिशेला खजूर, कनक आणि चंपा ही झाडे लावली तर घरामध्ये धनवृद्धी होते. केळीचे झाड सुद्धा अत्यंत शुभ आहे आणि केळीचे झाड घरामध्ये सुख समृद्धी आणि आनंद आणते. केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांचा निवास असतो आणि म्हणूनच घरासमोर केळीचे झाड असेल तर घरामध्ये पैशांची कोणत्याही प्रकारे कमतरता भासत नाही. पारिजाताच्या ह्या झाड उत्पत्ती समुद्र मंथनाच्या वेळी झाली आणि माता लक्ष्मीसुद्धा समुद्र मंथनातूनच प्रगट झाली आहे. म्हणूनच पारिजातच्या झाडाला अत्यंत महत्त्व आहे. जर तुम्ही हे झाड तुमच्या घरासमोर लावत असाल तर तुम्हाला माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. मनुष्याने कधीही घरासमोर ताडाचे झाड लावू नये. ताडाचे झाड हे मुलांचा नाश करणारे असते. ज्या घरासमोर ताडाचे वृक्ष असतात अशा घरातील मुलांची कधीच उन्नती होत नाही. मनुष्याने कधीही घरासमोर बेहडेचे झाड लावू नये. ह्या झाडांवर भूतप्रेतांचा वास असतो. जो मनुष्य बेहड्याचे झाड लावतो तो मनुष्य प्रेत बनतो. ह्या झाडाखाली बसून कधीही पूजा अर्चना करू नये. जर कुठल्याही मनुष्याला शत्रूंची भीती वाटत असेल तर त्या व्यक्तीने केवड्याचे झाड लावावे. हा वृक्ष शत्रूंचा नाश करणार आहे. घरामध्ये कधीही अशी झाडे लावू नये ज्या झाडांना कापल्यानंतर किंवा तुटल्यानंतर त्यांच्यामधून दूध बाहेर निघते. घरासमोर कधीही बाबळीचे झाड लावू नये. हे झाड लावल्यामुळे घरावर अनेक प्रकारचे संकट येत असतात. घरासमोर बोराचे झाड सुद्धा लावू नये. हे झाड लावल्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढते आणि धनाचा नाश होतो. वेगवेगळ्या प्रकारची संकटे नेहमी येत राहतात. कुठल्याही मनुष्याने घरासमोर पपईचे झाड लावू नये. हे वृक्ष घरासमोर लावल्यामुळे धनाचा नाश होतो आणि दरिद्रता येत असते. जर पिंपळाचे झाड घराच्या पूर्व दिशेला असेल तर घरामध्ये गरिबी येऊ शकते. वटवृक्ष घराच्या पश्चिम दिशेला असेल तर घरामध्ये शोकाचा काळ बराच वेळ टिकून राहतो. दक्षिण दिशेला तुळशीचे झाड असेल तर मुलांना त्रास सहन करावा लागतो. कुठल्याही मृत वृक्षाची सावली घरावर पडत असेल तर हे मृत्यूचे लक्षण असते. मृत झाडाला लगेचच उपटून काढायला पाहिजे. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये जी काही अशुभ झाडं मी तुम्हाला आता सांगितलेली आहे तर त्याची माहिती मी तुम्हाला सर्व दिलेलीच आहे. आता ही जर झाडं तुमच्या घरामध्ये असेल तर ती तुम्ही नक्कीच लगेचच काढून टाका. त्यावेळेसच आपल्या घरातील जे काही वास्तुदोष आहे तर ते सर्व दूर होत असतात. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.